साई शक्ती सामाजिक सांस्कृतिक कला क्रीडा मित्रमंडळ यांच्या वतीनं श्री साईबाबा आणि श्री हनुमान मंदिर 15व्या वर्धापन दिनानिमित्त साई पारायण आणि पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री साई मंदिर, मुरलीधर नगर, पाथर्डी फाटा येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. परिसरातून भव्य अशी साई पालखीची मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. आलेल्या मान्यवरांचा सत्कार आयोजकांच्या वतीनं करण्यात आला. तसेच महाप्रसाद आणि साई गीतांचा कार्यक्रम यावेळी पार पडला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष संदेश एकमोडे तसेच मान्यवरांनी अधिक माहिती दिली. या कार्यक्रम प्रसंगी सुदाम कोंबडे, पुष्पा आव्हाड, निलेश साळुंखे, बाळकृष्ण शिरसाट, मदन ढेमसे, दादा मेढे, द्वारकाताई गोसावी, राहुल महाराज साळुंखे, धनंजय गवळी, सुनील कोथमिरे, तानाजी गवळी, गिरीश जोशी, संदीप देवरे तसेच कार्यक्रमाचे आयोजन साई शक्ती मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष संदेश एकमोडे, उपाध्यक्ष संजय गायकवाड, सचिव अण्णासाहेब वाणी, खजिनदार अनिल गायकवाड, सहसचिव संतोष विंचू, गोरख गायकवाड, सहखजिनदार राजेंद्र लावरे, संपत जाधव, मोरे काका, बालझाडे काका यांच्यासह बाळगोपाळ महिला मंडळ, हरिपाठ भजनी मंडळ तसेच परिसरातील नागरिक, अन्नदाते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या निमित्ताने मी सर्व परिसरातील भाविकांना माननीय या नाशिक जिल्ह्याचे भावी खासदार आणि विद्यमान उमेदवार यांच्या वतीनं आपणास सर्वांना शुभेच्छा देतो आणि
देणगीदार आहेत त्यांचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो आणि थोड्याच वेळात आरतीला सुरुवात करूया आपण. मी यजमानांना विनंती.
ओम साईराम. साई शक्ती मित्रमंडळ आयोजित या साई मंदिराचा आणि मारुती मंदिराचा 15वा वर्धापन आम्ही वर्धापन दिन या ठिकाणी आम्ही साजरा करत आहोत. गेल्या 15 वर्षापासून या ठिकाणी सामाजिक कार्य करत असताना साई शक्ती मित्रमंडळाने धार्मिकता जोपासलेली आहे, सामाजिकता जोपासलेली आहे. या ठिकाणी आम्ही प्रत्येक नागरिकाच्या सुखदुःखात जाऊन जात असतो आणि साईंच्या कृपेने या ठिकाणी आज या 15 वर्षामध्ये या मंदिराला म्हणजे आम्ही 16व्या वर्षात पदार्पण करतो आहे, 15 वर्ष पूर्ण झालेली आहे. हे जे ठिकाण आहे हे अत्यंत धार्मिक म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी या पंचक्रोशीमध्ये स्वामी समर्थ महाराज, गजानन महाराज आणि त्याचबरोबर साईबाबांचं अगदी एका ठिकाणी स्थापना झालेली आहे. अतिशय छान अशी कृपा संतांची या ठिकाणी आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती साईभक्त येत असतात. कुठल्याही प्रकारचं राजकारण न होता या ठिकाणी आजपर्यंत आम्ही सामाजिकता जपलेली आहे. साई शक्ती मित्रमंडळाचे सर्व सदस्य, सर्व कार्यकर्ते, सर्व साईभक्त आणि सर्व पदाधिकारी अतिशय एकोपाने काम करत असतात. धार्मिकतेचं एक ज्वलंत उदाहरण आमच्या मंडळाकडे आम्हाला सगळ्यांना बघायला मिळतं आणि या मंडळाचा आदर्श बाकी इतरही मंडळांनी घेतलेला आहे आणि त्याप्रमाणे इतरही लोक, इतरही भक्त कार्य करतात. आणि साई शक्ती मित्रमंडळाच्या या 15व्या वर्धापन दिनानिमित्त मी सर्व साईभक्तांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.